हा आठ दिवसापूर्वी नर्सरीतून आणलेला गुलाब. ज्यावेळेस घेतला त्यावेळेस इतका सुंदर होता, खूप छान छान फुलं येत होते. दोन फुलं आले आणि हे आता ह्याला अशी ही कीड लागायला लागली. हे बघा, ही पूर्ण हे फुलंच हे होऊन गेले, खराब झालं पूर्ण कीड लागून. हे खूप छान इतकं सुंदर फुल होतं ना हे मोठं, आणि हे आता थोडं फुललं की लगेच याला कीड लागायली. हे नर्सरीतले झाड ना घरी आणून लावलं की हे असंच होतं, वाळून तर जातात नाही तर खराब तर होतात. कळ्या भरपूर येतात, फुलं येतात, पण हे मध्येच असं कीड लागून खराब होऊन चालले हे फुल. किती सुंदर फुल होतं. बघ कसले छान कळ्या आल्या आणि हे फुल हे असं पूर्ण खराब होऊन गेले, किडून लागलं. त्याला काय करा.